कायम विना अनुदानित शाळांना अनुदानाचा दुसरा टप्पा लवकरात लवकर मिळावा यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित कृती समितीच्या वतीनं Kolhapur उपसंचालक कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कायम विना अनुदानित शाळांच्या अनुदान वाढीसंदर्भात शिक्षण मंत्र्यांनी घोषणा केली होती, पण त्याची अजून अंमलबजावणी झालेली नाही. तसंच शिक्षक संघटनांकडून संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करण्याची मागणी आहे. या संदर्भात सुधारित आदेश काढण्याच्या मागणीचाही विचार झालेला नाही. शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी आज राज्य विनाअनुदानित कायम कृती समितीच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धरणं आंदोलन करण्यात आलं. मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी दिलाय. दरम्यान प्रशासनाच्या विरोधात शिक्षकांनी जोरदार घोषणाबाजी करत संपूर्ण परिसर दणाणून सोडला. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष संदीप काळे, शिवाजी ओलेकर, नेहा भुसारी, युवराज भूकंप, सुभाष खामकर, शिवाजी कुरणे यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.